नमस्कार मंडळी, आज आपण आहोत आपल्या गावाकडे, केज तालुक्यातील कासारी या गावात. आज गावात आल्यानंतर पहिल्यांदा शेतात जावं वाटलं आणि लागलीच शेतामध्ये आलो आहे. उत्कृष्ट अशा पद्धतीचा गहू आपण या शेतामध्ये पेरणी केलेली आहे आणि उत्कृष्ट पीक, चांगल्या प्रतीचं, उच्च दर्जाचं हे गव्हाचं पीक आहे की जे की आपल्याला वर्षभर हे गहू आल्यानंतर खायला मिळणार आहेत सर्व कुटुंबातील सदस्यांना. पीकही जोरात आलं आहे. या ठिकाणी आईवडील आहेत. घरी आल्यावर फोन केला, कुठे आहात? ते म्हणले विहिरीजवळ. चला म्हणलं विहिरीकडे. तर आपण या ठिकाणी आलो आहोत ज्या ठिकाणी आईवडील या शेतामध्ये रात्रंदिवस काबड कष्ट करतात. ही आपला बोर आहे, हे सौरऊर्जेचा प्लॅन्ट आहे आणि अगदी जवळ या ठिकाणी विहीर आहे.